महाराज श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर फंक्शन चालूच होतं. फंक्शनमध्ये आता डान्स राहिले होते, तर आम्ही खूप एन्जॉय करत होतो. पण त्याच्यानंतर ना आता मामा मामीचे डान्स राहिले होते, बहिणींचे डान्स राहिले होते. तर हा भाऊ आणि माझी बहीण आहे, ही दोन नंबरची आमची बहीण आहे, तिला नाचायचंच होतं. आणि मग तिने आणि नवरदेवानी मस्त डान्स केला, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर बाहेर होती आमच्या मामा मामीची मग काशी ग काशी तुझी सवय कशी, हे गाणं तुम्ही ऐकलं असेल. मी शॉर्ट व्हिडिओ बी बनवलेले आहे. ते आमचे मामा मामी अठ्ठावीस भाच्यांचं एकुलता एक मामा आणि एकुलता एक मामी, ह्यांना नजर कोणाची लागू नये, कारण की खरंच सांगतो ह्यांच्यासारखी जोडी आयुष्यात आम्हाला कधी भेटणार नाही. आजपर्यंत आमच्या मामा मामीने आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि खरंच असा मामा आणि अशी मामी भेटायला भाग्य लागतं, जिने कधी गाराणं गायलं नाही कोणासाठी आणि कधी कोणाला नाही म्हणून हा विषय झाला नाही. अठ्ठावीस जणांना जे जे पाहिजे ते ते ह्या दोघांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि खरंच म्हणजे आमच्या आया पण एवढ्या भाग्यवान आहेत की त्यांना अशी भावजाई भेटली, त्यासाठी आम्ही खूप आनंदात आहे. आणि एकच वाटतं की ह्यांचं कायम आयुष्य वाढत राहावं आणि असे मामा मामी सगळ्यांना भेटो, कारण की लय सुख दिलं आहे आम्हाला, लय म्हणजे लय सुख दिलं आहे मामा मामींनी. खूप खूप म्हणजे खूप भारी वाटतं ज्यावेळेस सगळा सपोर्ट मामा मामीचा असलं. आणि आता तुम्ही बघू शकता आम्ही भाचे नातवंड सगळे नाचत होते, तरी त्यातले भरपूर जण आले नव्हते. ज्यावेळेस आम्ही पूर्ण जण एकत्र येऊ शंभर टक्के मी व्हिडिओ बनवेल. आणि त्याच्यासाठी खास हे गाणं काशी गे काशी आम्ही ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर मग सगळे वरती स्टेजवर आलो आणि झिंगाटवर एकदा, झिंगाटवर तर डान्स झालाच पाहिजे. झिंगाट आणि रणवीर सिंगचं बजने दे धडक ते गाणं वा लावलं होतं. आणि खूप खूप म्हणजे खूप मजा केली. सगळे नातवंड भाचे सगळे वर येऊन नाचत होते, नवरा नवरी सगळे नाचत होते. लय म्हणजे लय मजा आली. आणि दरवेळेस म्हणजे खूप वर्षानंतर ना खूप वर्षानंतर ना आम्ही असा एन्जॉय केला आहे. एकत्र एक तर भेटाय भेटत नाही, आता सगळे मोठे झाल्यामुळं जॉब बीब सगळ्यांना असल्यामुळं कोणालाही एकत्र येता येत नाही. पण जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेला संधी, त्यावेळेची संधी सोडायची नाही. आणि मग त्या संधीचं सोनं केलं आणि लय धिंगाणा घातला असा की सांगायलाच नको. तरी पण आमचे डान्स राहिलेच, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम आम्ही शंभर टक्के डान्स करणार. पण तुम्ही बघू शकता एवढं Family पूर्ण एकत्र येऊन ज्यावेळेस आनंदी असते, एवढंच देवाचरणी प्रार्थना आहे की कधी नजर न लागू आणि सगळे एकत्र असेच राहू दे देवा, आणि सगळ्यांचा आनंद गगनावर जाऊ दे, एवढं भारी वाटतं आणि खूप मजा येते ज्यावेळेस सगळे एकत्र येतात तेव्हा. आणि तुम्ही बघू शकता नाचताना कोण बघतच नव्हतं. आमचा मामा बघा तुम्ही भाच्यांमध्ये कसा नाचते, एकशे एक <laughs> एकशे एक हे करत बोलतो ना आपण त्याला, नाचताना जे स्टेप असल्या भारी भारी करत होता. आणि खरंच मामा यावेळेस खरंच खूप खुश होता. आणि असं बघून डोळ्यात पाणी आलं की मामा आणि मामी आयुष्यभर असेच राहावे, बस बाकी आम्हाला काय नाही पाहिजे, कारण की मामा मामी खुश आहेत तर आम्ही सगळे वाच्चे खुश आहे. आणि त्याच्यानंतर ना मग हे गाणे नाचताना सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं, कारण की खूप दिवसानंतर हे सुख आम्हाला बघायला भेटलं. आणि त्याच्यानंतर ना मग बहीण आणि भाऊ ह्यांचा डान्स होता. हे दोघं सख्खे बहीण भाऊ आहेत, तीन नंबर मावशीचे मुलं आहेत, तर तिला बी नाचायचंच होतं. मग त्याच्यानंतर ना मग आम्ही जेवायला बसलो. जेवताना तुम्ही बघू शकता तो तिला गुलाबजाम भरवत होता, पण तिची मजा घेत होता. आणि हेच तर सुख असतं नवरा नवरीचं, इथंच तर मजा करायची असते. आणि आमच्यामध्ये येईनबाईच्या डोक्यावर जेवताना पापड फोडतात, पण आता तेच आमच्या वहिनींनी माझ्या बहिणीच्या डोक्यावर पापड पापड फोडले. आणि ही प्रथा आमच्यामध्ये आहेच, तुमच्यामध्ये आहे का नक्की सांगा. सगळे जेवायला बसलो. जेवायला बसल्याच्या नंतर ना थोडेच जण राहिले होते जेवायचे. आणि त्याच्यानंतर ना मग आमच्या मावशीची चेष्टा चालूच होती. आमची चार नंबरची मावशी अख्ख्या घरामध्ये कॉमेडी मॅन आहे, हे कॉमेडी वुमन आहे की आजपर्यंत तिने सगळ्यांना हसवत आली. तुम्ही बघू शकता, लय म्हणजे लय म्हणजे लय हसवती. आमच्या घरात दोनच कॉमेडी मॅन, एक म्हणजे मी आणि एक म्हणजे आमची मावशी. या एवढं एवढं हसवतं एवढं हसवतात ना की तुम्ही विचार नाही करू शकत. आणि तिची कॉमेडी एक ना एक दिवस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकलच. लय हसवत होतं. त्याच्यामध्ये तिचा व वरणात हातला हात पडला होता, तरी त्या बिचाऱ्या वेटरला पण ती म्हणली सॉरी बरं का दादा, माझं चुकून झालं. पण एवढं म्हणजे एक आनंदाच्या विशेषमध्ये समोरच्याला पण दुःख नाही वाटलं पाहिजे की बाबा हे बघा तुम्ही बघू शकता हात तिचा लागला आहे, पण ती त्या त्याला काहीच बोलले नाही. आणि हेच पाहिजे की बाबा आपलं चुकीला दुसऱ्याला आपण बोलू नये. तिने टिश्यू घेतला आणि आपला हात पुसून घेतला आणि सगळं आनंदात होते, मजेत होते, खूप आनंद आनंदात क्षण होता हा. आणि त्याच्यानंतर ना तुम्ही बघू शकता आमच्या अठ्ठावीस भाच्यांमध्ये आमच्या मामाची एकुलती एक ही मुलगी, जे आमचं स्वप्न आहे की हिने I S व्हावं. त्याच्यानंतर हा माझा भाऊ. आम्ही रात्री अडीच ते तीन वाजता आम्ही गप्पा मारत होतो सगळे. आणि हाच टाईम असतो, आम्ही कधीच झोपत नाही. ज्यावेळेस आम्ही सगळे भेटतो त्यावेळेस बघू शकता तुम्ही की भाचे नातू सगळं सगळं जागे होते. त्या घरात त्या रूममध्ये दोन हे बेडरूम होत्या, त्याच्यामध्ये सगळे बडबड बडबड चालू होती, गप्पा मस्ती चालू होती, लय एन्जॉय करत होतो. आणि आम्ही मामाच्या डान्सवर आम्ही हसत होतो आमच्या, की ह्यावेळेस मामा खूपच भारी भारी स्टेप करत होता, म्हणून सगळे मस्त हसत होते आणि मजा करत होते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.